जय भारत आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुंबई उपनगरातील पवई परिसरात गुरुवारी अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या मुंबई महापालिकेच्या पथकावर आणि पोलिसांवर तुफान दगडफेक करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे पवईच्या भीमनगर परिसरात हा प्रकार घडलाय या ठिकाणी असलेल्या झोपड्यांवर निष्कासनाची कारवाई करण्यासाठी गेलेल्या पालिकेच्या अधिकाऱ्यांना नागरिकांच्या प्रचंड रोषाला सामोरं जावं लागलं भीम नगर हा झोपडपट्टीचा परिसर आहे येथील काही झोपड्या पाडण्यात आल्या होत्या मात्र स्थानिकांच्या जमावाने वस्तीच्या तोंडाशी उभे राहून वाट अडवून धरली त्यानंतर या जमावाने पालिका अधिकाऱ्याच्या दिशेने दगडांचा तुफान मारा केला यावेळी केवळ मुंबई पोलीस दलातील जवान प्रोटेक्शन शिल्ड घेऊन उभे राहिल्यामुळे पालिका अधिकारी थोडक्यात बचावले मात्र या तुफान दगडपैकीत पाच ते सहा पोलीस कर्मचारी जखमी झाल्याची माहिती आहे झोपडपट्टी भागात घटना घडली होती त्यानंतर या ठिकाणच्या झोपडपट्टीत राहणाऱ्या रहिवाशांना मुंबई महापालिकेकडून जागा खाली करण्याची नोटीस पाठवण्यात आली होती त्यानंतर आज कारवाईसाठी अधिकारी आले असताना अधिकाऱ्यांवर जमावाने दगडफेक केली रहिवासी आक्रमक झाल्यानंतर तात्काळ मुंबई महापालिकेने कारवाई, महा कारवाई थांबवली तिरंगा न्यूज महाराष्ट्र मिरज प्रतिनिधी महेश मोहिते संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव जमाने तिरंगा सलीम या केवळ मुंबई पोलीस दलातील जवान प्रोटेक्शन